बॉल आणण्यासाठी गेलेल्या शाळकरी मुलाचा दुर्दैवी मृत्यू. हाय व्होल्टेज तारेचा शॉक बसून 13 वर्षीय मुलाचा घटनास्थळी मृत्यू. उजळाईवाडी परिसरात हळहळ. क्रिकेट खेळताना टेरेसवर अडकलेला बॉल आणण्यासाठी गेलेल्या 13 वर्षीय शाळकरी मुलाच्या हाय व्होल्टेज तारेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवार दि. 05 रोजी दुपारी 12:30 वाजता उजळाईवाडी येथे घडली. मृत मुलाचे नाव मोहम्मद अफ्फान महमद असिफ बागवान, रा. विमानतळ रोड, उजळाईवाडी असे आहे. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. शिक्षकांच्या बंदमुळे शाळेला सुट्टी असल्याने मोहम्मद आपल्या मित्रासोबत परिसरात क्रिकेट खेळत होता. खेळताना बॉल शेजारच्या हणमंत अर्जुन खांडेकर यांच्या बंगल्याच्या स्लॅबवरील टोपीवर अडकला. बॉल आणण्यासाठी मोहम्मद स्टंपच्या सहाय्याने वर चढला. तो बॉल घेऊन खाली उतरत असताना बंगल्यावरून गेलेल्या हाय व्होल्टेज तारेचा स्पर्श त्याच्या गळ्याला झाला आणि तो खाली कोसळला. आवाज ऐकून धावलेल्या नागरिकांनी त्याला तातडीने खासगी रुग्णवाहिकेतून सीपीआर रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर गोकुळ शिरगाव पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शेंडा पार्क येथे हलवला. मोहम्मदच्या निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. त्याच्या पश्चात वडील, आई आणि दोन लहान बहिणी असा परिवार आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.